नमस्कार मित्रांनो, माझं नाव रविकांत चंद्रकांत बाबर, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर्स पुणे आणि सातारा. ह्यात आज आम्ही इथे कोल्हापूरला श्री सागर पाटील साहेब यांच्या प्लॉटला आलेलो आहे. यांच्या प्लॉट ऊसाच्या प्लॉटला आपण धन्वंतरीचा आर पी एस शहात्तर आणि बॅक्टोरिश आणि सॉईल गार्डचे रिझल्ट्स आपण घेतलेले आहेत. तर आपण सागर पाटील सरांच्याच तोंडातून ऐकू त्यांनी त्यांना रिझल्ट्स कसे वाटलेत आणि त्यांना काय फरक जाणवला आहे. सागर पाटील सर, ही तुमच्या ऊसाची व्हेरायटी कुठली आहे?
शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
शहाऐंशी झिरो बत्तीस. बरं. आणि तुम्ही कसं कसं आर पी एस सोडलेलं आहे, कशा प्रकारे ट्रीटमेंट दिली आहे याला?
हे तुमच्या आणि अतुल सरांच्या मार्गदर्शनानुसार अ, सुरुवातीला याला बॅक्टोरिच आणि आर पी एस शहात्तर ह्या दोन्हींची म बीज प्रक्रिया केली आणि रोप लावल्यानंतर आठव्या दिवशी बॅक्टो सॉरी सॉईल गार्ड आणि आर पी एस शहात्तर सोडले आणि दहा दिवसानंतर पुन्हा सॉईल गार्ड आणि बॅक्टोरिच याचे आळवणी घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर प पुन्हा महिन्यानंतर इफको, अ, युरिया आणि निंबोळी पेंड याचं पन्नास टक्के रासायनिक अ, लागवड कमी करून अ, फुटवे वगैरे याला जोमात आलेले आहेत.
हे हे प्रोडक्ट्स वापरलेले म्हणजे रासायनिक खतांचा खर्च पन्नास टक्के कमी केला आहे आणि धन्वंतरीचे R P S seventy six आणि इतर प्रोडक्ट्स वापरलेले आहेत.
कमी केलेला आहे. हो हो हो.
तर फुटव्यांमध्ये फरक काय दिसतोय तुम्हाला?
दोन महिन्यातच आता हे साधारण वीस ते बावीस फुटवे एका जेटी कोंबाला आहेत.
बघा, तुम्ही फुटवे बघू शकता. फुटव्यांमध्ये एवढा जवळपास प्रत्येक ह्याला वीस ते बावीस फुटवे आहेत. फुटवे तुम्ही बघून घ्या. तर सागर पाटील सर, तुम्ही धन्वंतरीचे उत्पादक वापर संतुष्ट आहात
हो हो, खूप संतुष्ट आहे.
आणि तुमचा इतर खतांचा खर्च निम्मा झालेला आहे.
हो हो, प- दरवर्षीपेक्षा च- चालू वर्षी पन्नास टक्के खर्च कमी करून धन्वंतरीचं प्रोडक्ट वापरून अगदी आम्हाला चांगला रिझल्ट मिळालेला आहे.
बरं, इथून पुढे तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शक इच्छिता?
धन्वंतरीचं प्रोडक्ट वापरावे ही सर्वांची माझी खात्री आहे, अं,
व्हेरी गुड.
इच्छा आहे.
आणि इतर पिकांना पण तुम्ही धन्वंतरी प्रोडक्ट्स वापरणार आहेत?
हो हो हो.
तर मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो की धन्वंतरीचं प्रोडक्ट्स एकदा तरी तुम्ही वापरून बघा. माझं नाव Ravikant Babar, mobile number seven two one nine five zero three seven six three. Kolhapur भागामध्ये तुम्हाला धन्वंतरीचे उत्पादकं पाहिजे असतील तर सागर पाटील साहेब आहेत, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा तुम तुमचा नंबर सांगा सर.
नव्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो एकोणीस अठ्ठेचाळीस.
ओके, जय जय धन्वंतरी.
जय धन्वंतरी.